Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
माजी खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली बारामतीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची राज्य कार्यकारिणीची बैठक पार पडत आहे. बारामतीत मुक्ताई लॉन्स येथे ही बैठक आयोजित करण्यात आली. आज 22 आणि 23 तारखेला कार्यकारिणी पार पडेल. या बैठकीत शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी यांच्या प्रश्नांवर विचार मंथन तसेच आगामी विधानसभेची दिशा ठरवली जाईल, असे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे. यावेळी सतीश काकडे, राजेंद्र ढवाण, अमरसिंग कदम यांच्यासह राज्याचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे ती फक्त आणि फक्त राजकारणाची. पण त्या राजकारणाच्या पलीकडं सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे अनेक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे, परंतु अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना फी भरलेली आहे म्हणून ॲडमिशन नाकारली जात आहेत, डोनेशनसाठी विद्यार्थ्यांना वेठीस धरलं जात आहे. आणि हे सारे प्रश्न असताना जणू काही राजकारणाच्या पलीकडे आम्ही बघायचंच नाही अशा प्रकारे जे विचारांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय आणि जातीय धार्मिक ध्रुवीकरण करून सर्वसामान्य माणसांना मूळ प्रश्नापासून बगल देण्याचा जो प्रयत्न आज होतोय, त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाकडं गांभीर्यानं बघण्याची आवश्यकता आहे. हा हेतू ठेवून आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक बारामतीमध्ये आयोजित केली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.